नमस्कार दर्शक हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आजच्या क्राईम रिपोर्टमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, प्रेमात त्यागाची संकल्पना आता मोडकळीस आली असून प्रेमात फक्त जीव घेणं आणि जीव देणं हा ट्रेंड निर्माण झाला आहे. त्यामुळे फक्त प्रेम भारी आणि जीव त्याच्या आरी अशीच काहीशी अवस्था सध्याच्या तरुणाईमध्ये झाल्याचं दिसून येत आहे. सोलापूरच्या एका चोवीस वर्षीय तरुणाने देखील तू मला फसवलं असं म्हणत गळफास घेत आपल्या जीवनाचा शेवट केला आहे. प्रेमाला उपमा नाही, तर प्रेम अथांग सागराप्रमाणे त्याग करतं अशी संकल्पना ही पूर्वी होती, आता नाही. जमाना बदललाय, कलियुग आलंय, जो तो आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतोय. आणि प्रेमात गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली असा ट्रेंड सध्या वापरला जातोय. त्यामुळे प्रेमाच्या बुरख्यात धोकेबाजांचे चेहरे लपलेले असतात. मात्र आजच्या कलियुगात देखील काही लोक जीवापाड प्रेम करतात आणि धोका मिळताच आपल्या जीवाला मुकतात. सोलापूरमधील एका चोवीस वर्षीय तरुणाच्या बाबतीत देखील अशा फसव्या प्रेमामुळे दोरीवर लटकण्याची वेळ आली. त्यामुळे धोकेबाजांच्या बाजारात जीवाला फुकट मुकावं लागतं. उज्ज्वल अरुण साबळे, वय चोवीस, राहणार court colony, Vijapur road, Solapur. या तरुणाने रात्री घरात कुणी नसल्याने घरातील पंख्याला गळफास घेऊन आपलं जीवन संपवल्याची घटना घडली आहे. वास्तविक उज्ज्वल हा मागील काही दिवसापासून तुटलेल्या प्रेमाच्या नैराश्यात होता. गळफास घेण्यापूर्वी उज्ज्वलने आपल्या डायरीत आणि सुसाईड नोटमध्ये तू मला फसवलं, तुझ्यामुळे मी फसलो असं लिहून ठेवलंय. त्यामुळे ही घटना प्रेमात धोका मिळाल्यानंच घडली आहे. वास्तविक उज्ज्वल याला आणखी एक मोठा भाऊ असून तो नोकरीला आहे, तर आई ही कोर्टामध्ये बिलीप आहे. या घटनेतून प्रेम कसं करावं, किती करावं आणि कुणावर करावं हे समजलं पाहिजे, हे नक्की.